की जय।
बोलो रे भाई सब संतन की श्री शिव महापुराण की जय।
जय।
हॅलो. सुंदर अशी हनुमान चालीसा आत्ताच ज्यांच्या श्रीमुखातून ऐकली ते महाराजांचे सर्व शिष्य. मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथमुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. लाल देह लालिलसे अरुधरी लाल लंगूर वज्रदेह दानव दलन जय जय कपीसूर सियावर रामचंद्र की क्या बात है.
जय.
लगेचच या ठिकाणी शिव महापुराण कथाकार आचार्य पंडित दीपकजी महाराज शर्मा यांचं पुणतांबा या पावन नगरीमध्ये आगमन होत आहे. तरी सर्व शिवभक्तांनी आपल्या या पुणतांबा नगरीमध्ये कार्तिक स्वामी मंदिराच्या प्रांगणामध्ये लवकरात लवकर येऊन या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. लवकरच या ठिकाणी शिव महापुराण कथा अर्थात संगीतमय शिव महापुराण कथेला प्रारंभ होत आहे. आणि समोर ज्या मोटारसायकली लागलेल्या आहेत गेटच्या समोर, कृपया टू व्हीलर चे जे ओनर आहेत त्यांना विनंती असेल की त्या ठिकाणी टू व्हीलर न लावता स्टेजच्या उजव्या बाजूला आपण मोटारसायकली लावायची आहे. धन्यवाद.
बोलिए गुरुदेव भगवान की जय।
जय हो.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. लवकरच लवकरच पंडित आचार्य दीपकजी महाराज शर्मा यांच्या संगीत मधुर वाणीतून आजच्या शिवपुराण महाकथेस सुरुवात होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपली उपस्थिती आपण दर्शवायची.